हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आज आहोत आपण कोर्टामध्ये. तर कोर्टामध्ये म्हणाल तर असे विषय चालूच असतात सतत. कामात व्यस्त, तुम्हाला मी नेहमी सांगत आहे की काम चालूच असतं. आणि एक छोटासा विषय आहे,
त्यांनी मला दिली ना यादी करून, ती यादी चेक करून घेतोय.
अगदी नॉर्मल विषय आहे,
आणि मग आता इकडं आल्यावर हे म्हणले ते.
नॉर्मल असा विषय आहे. तो विषय घेऊन आपण खरं तर मलाच थोडंसं वाईट वाटतं आहे की माझ्या बाबतीत जर एवढा वेळ लागत असेल तर सर्वसामान्य लोकांचं कसं होत असेल काय माहीत बुवा. की आपण जर इतरांचे प्रश्न सोडवतो आणि आपल्यालाच एवढा त्रास होतो, ते फार भयान आहे. आणि आज आपण खरं तर मदत घेतलेली आहे, बघूया बरं का.
नाही नाही.
तर अशा पद्धतीने काम सुरू असतं. आणि छोटासा प्रश्न आहे, अगदी मोठा असा नाही आहे आणि गंभीर तर त्याहून नाही आहे.